मंडळी, बीडच्या मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येच्या वेदना अजून ताज्या असतानाच परळीत अजून एका सरपंचाला राख वाहतूक करणाऱ्या डंपरने चिरडल्याची घटना घडली. त्यामुळे सध्या Beed आणि परळी भागात प्रचंड दहशतीचं वातावरण आहे. आता ती घटना नेमकी कशी घडली, लोकांचं त्याबद्दल काय म्हणणं आहे आणि त्याबद्दल भाजपचे आमदार सुरेश धस यांनी काय काय वक्तव्य केलं त्याचाच आपण थोडक्यात आढावा घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, परळी आणि एकूणच बीडमध्ये राख माफियांनी दहशत निर्माण केल्याचा आरोप होतोय. Santosh Deshmukh यांच्या हत्याकांडानंतर राखेचं अर्थकारण आणि राख माफियांचा धुमाकूळ प्रकर्षानं समोर आला. खंडणीखोरांनी अतिशय निर्घृणपणे सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या केली आणि अद्याप परळी भागात राखेची वाहतूक सुरू असल्याचं दिसत आहे. त्यातूनच काल सरपंच abhimanyu kshirsagar यांना राखेची वाहतूक करणाऱ्या डंपरनं धडक दिली. हा अपघात बीडच्या परळी तालुक्यातील मिरवट फाट्यावर झाला. abhimanyu kshirsagar हे सौंदाना या गावचे सरपंच होते. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी रात्री सरपंच abhimanyu kshirsagar हे मिरवट फाट्यावरून त्यांच्या दुचाकीवर प्रवास करत होते, तेव्हा डंपरने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. धडकेनंतर सरपंच क्षीरसागर हे दूरवर फेकले गेले. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. यानंतर स्थानिकांनी अपघाताची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी त्यांना रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. त्यामुळे परिसरात त्यांच्या विरुद्ध हळहळ व्यक्त केली जात आहे. अपघात इतका भीषण होता की यात दुचाकीचा चकनाचूर झाला. दरम्यान या अपघातानंतर डंपर चालक घटनास्थळावरून फरार झालाय. या अपघाताप्रकरणी पोलिसांनी अज्ञात डंपर चालकाविरोधात गुन्हा दाखल केलाय. त्यामुळे हा अपघात होता की घातपात होता याचा तपास आता पोलीस करत आहेत. पण याबद्दल सरपंचांच्या गावकऱ्यांनी स्पष्ट भूमिका घेतली आहे. ते म्हणाले, बीडच्या परळी तालुक्यातील सौंदाना येथील सरपंच abhimanyu kshirsagar यांच्या दुचाकीला राखेची वाहतूक करणाऱ्या वाहनाने धडक दिली. त्यात क्षीरसागर यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताला कारणीभूत असलेल्या चालकाला तत्काळ अटक करावी. क्षीरसागर यांचे कोणाशीही वैर नव्हते, सर्वांशी मिळून मिसळून वागणारे सरपंच होते. त्यामुळे यात कुठलाही घातपात झाल्याचा कुठलाही संशय आम्हाला नसल्याचं देखील ग्रामस्थ व नातेवाईकांनी म्हटलंय. त्यावरून आता सुरेश धस यांनीही सडकून टीका केली आहे. सुरेश धस म्हणाले, रात्री 9:20 ही घटना घडली. बोगस आणि अवैध राखेची जी लूट सुरू आहे त्या टिप्परकडून सौंदाना गावच्या दलित समाजाच्या सरपंचांचा जागेवर खात्मा केला गेलाय. घातपात आहे की अपघात याचा तपास व्हायचा आहे, पण राज्यात एवढी भयानक चर्चा सुरू असूनही यांचे राखेचे टिप्पर बंद नाही, राखेचे टिप्पर सुरूच आहेत. याला परळीचे पोलीस आणि थर्मल पॉवरचे अधिकारी जबाबदार आहेत. सरकारनं पावलं उचलावी. गुंडगिरी, वाळू माफिया, राख माफिया, स्क्रॅप, गुटखा माफियांवर मोक्का अंतर्गत कारवाई हेच या प्रश्नाचं उत्तर आहे, असं सुरेश धस म्हणाले आहे. सध्या राखेची वाहतूक करणाऱ्या हायवाने सरपंचाला उडवल्याची शंका व्यक्त केली जात आहे. त्याबद्दल शिर्डीत प्रसारमाध्यमांशी बोलताना सुरेश धस म्हणाले, की बिगडर नावाचा राख माफिया आहे, त्याच्या टिप्परने रात्री 9 वाजून 20 मिनिटांनी सरपंचाला उडवलाय. एवढं भयानक प्रकरण चालू असताना हे लोक राखेचा उपसा करत आहेत. त्यामुळे हे लोक किती निर्ढावलेले आहेत यातून दिसतं. म्हणजे इतक्या दिवस सुरेश धस यांनी वाल्मिक कराडला लक्ष्य केलेलं आहे. काल पंढरपूरच्या शेतकऱ्यांनी वाल्मिक कराडवर 11 कोटी लाटल्याचा आरोप केल्यावर आज सुरेश धस त्याबद्दल म्हणाले की एकूण 5,000च्या आसपास लोकांकडून यांनी प्रत्येकी 8 लाख प्रमाणे पैसे घेतले आहेत. मात्र 141 लोकांना हार्वेस्टर मशीन द्यायचे होते. आता पंढरपूर तालुक्यात गुन्हा दाखल झाला आहे. असेच गुन्हे कोल्हापूर, पुणे आणि बीडमध्ये दाखल होतील याचे पुरावे दिले आहेत. पैसे मागायला आल्यावर बीडमध्ये हॉटेलमध्ये दम देऊन बाजूला नेऊन मारहाण करून परत पाठवायचे. आका आणि मोठ्या आका यात सहभागी आहेत. हा करोडोंचा घोटाळा जनतेच्या समोर आला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील 7 आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई झाली आहे. तसंच आकावर सुद्धा मकोका लावण्यात यावा अशी मागणी सुरेश धस यांनी केली आहे. म्हणजे आज बीड जिल्हा प्रशासनाकडून वाल्मिक कराडवर कारवाईचा बडगा उभारण्यात आला. बीड जिल्ह्यामध्ये 100 जणांचा शस्त्र परवाना रद्द करण्यात आलाय. त्यात संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड असल्याचा आरोप होत असलेल्या खंडणीखोर वाल्मिक कराडचा सुद्धा शस्त्र परवाना रद्द करण्यात आलेला आहे. सध्या सुरेश धस यांच्यानंतर विजय शिवतारे यांनी अजितदादांना बीडच्या प्रकरणावरून सुनावलंय. ते म्हणाले, आपण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने आक्रोश मोर्चात आलो आहे. मी येथील परिस्थिती जाणून घेतली आहे. अत्यंत वाईट आणि निर्घृण पद्धतीने ही हत्या झाली असून आतापर्यंत कोणत्याही सरपंचाची अशा प्रकारे हत्या झालेली नाही. हे गंभीर प्रकरण असून मुख्यमंत्री स्वतः चाणक्य आहेत आणि स्वतः वकील असल्यानं त्यांना कायद्याचा अभ्यास आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिलेला शब्द पाळतील. अजितदादा यांचं नेतृत्व परखड आहे, परंतु जी गोष्ट महाराष्ट्राला चुकीची वाटते त्या वाल्मिक कराड यांचं साम्राज्य आणि त्यातून निर्माण झालेली विषवल्ली याचं त्यांना काहीच वाटत नाही, याचं शल्य असल्याचं विजय शिवतारे यांनी म्हटलंय. तसंच याबद्दल दादांनी प्रखर भूमिका घ्यावी आणि चुकीचा पायंडा पाडू नये ही प्रामाणिक विनंती आहे. अजितदादा काही पोलीस ऑफिसर नाही, आपण धनंजय मुंडेंच्या बाबत बोलणार नाही, पण ही विषवल्ली मोडण्याची भूमिका दादांनी घेतली पाहिजे. त्यांनी सर्वसामान्यांमध्ये जाऊन बोलावं, मग त्यांना खरं वास्तव माहिती पडेल असं ते पुढे म्हणाले. दरम्यान मस्साजोग प्रकरणात ज्या गोष्टी समोर आल्या आहेत त्या आपण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवणार आहोत. वेस्ट बंगालमध्ये 1967 साली अशाच पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली होती. तोच बेस मला परळीत दिसून येत आहे. मी या ठिकाणी सरपंच abhimanyu kshirsagar यांचा मृत्यू झाल्याचं ऐकलं, ते देखील भयावह आहे. गुंडाला कोणतीही जात नाही, त्या साम्राज्यामागे तो लोकांना वापरून घेतो. काही लोक इथं येऊन ओबीसी लोकांवर अन्याय होतो असं बोलतात, हे चुकीचं आहे. देशमुख यांच्या हत्यारांना फासावर लटकवणे आवश्यक आहे. वाल्मिक कराड सारखा घरगडी असणारा माणूस 5,000 कोटींचा मालक होतो, त्यामुळे तो किती शातीर हे समजतं, असंही विजय शिवतारे यावेळी म्हणाले. दरम्यान आता Bapu Andhale, Santosh Deshmukh यांच्यानंतर abhimanyu kshirsagar यांचा मृत्यू झाल्यानं बीडमध्ये सरपंचांनी हाय खाल्लेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? सरपंच क्षीरसागर यांची हत्या अपघात असेल की घातपात, तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.